विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. इयत्ता नववी इंग्रजी युनिट फोरमधील four point one What is Success, यश काय आहे, ही जी कविता आहे हिचा इंग्लिश वर्कशॉप आज आपण सोडवणार आहोत. सुरू करूया. First question is, tick the correct alternative. योग्य पर्यायाला इथे आपल्याला खूण करायची आहे. The poet says that success is, कवी असं म्हणतात की यश आहे. आता खालीलपैकी काय यश आहे त्याला आपल्याला टिक करायचे आहे. पहिलं आहे to laugh less and work more, म्हणजे कमी हसा, काम जास्त करा. हे यश आहे का? तर नाही, कवितेमध्ये असं सांगितलेलं नाही. To laugh never at all, कधीही हसू नका, हे सुद्धा यश नाही. To laugh less and low, कमी हसा, हे सुद्धा यश नाही. कवितेमध्ये आपल्याला सांगितलं आहे to laugh often and much, नेहमी हसा आणि भरपूर हसा, असा आपल्याला कवीने संदेश दिलेला आहे. त्यामुळे the poet says that success is to laugh often and much हा योग्य पर्याय बरोबर राहील. त्यामुळे आपण सीला टिक केलेला आहे. दुसरा उपप्रश्न आहे, The poet wants us to, कवीला आपण काय करायला हवं हे इथे पर्याय निवडायचा आहे. Earn a lot of money, आपण खूप पैसे कमावे असं वाटतंय का कवीला? तर नाही, तसं नाही आहे. अर्न प्रॉफिट्स, काही फायदा कमवावा असं वाटतंय का? असंही नाही आहे. अर्न प्रॉपर्टी, संपत्ती कमावी का? तर तसंही कवीने आपल्याला सांगितलेलं नाही आहे. तर कवीने आपल्याला सांगितलेलं आहे earn the appreciation of honest critics. आपल्यावर टीका करणारे जे समीक्षक आहेत, परंतु ते प्रामाणिक असे समीक्षक आहेत, अशा प्रामाणिक समीक्षकांकडून आपण कौतुक कमावलं पाहिजे असं कवीला वाटत आहे. त्यामुळे the poet wants us to earn the appreciation of honest critics असं इथे वाक्य पूर्ण होत आहे. त्यामुळे आपण डीला इथे टिक केलेले आहे. पुढे तिसरा आहे, The poet wants us to appreciate, आपण कशाचं कौतुक करावं असं कवीला वाटतंय? तर रिचेस म्हणजे श्रीमंतीचं, गॉड म्हणजे देवाचं, सोसायटी म्हणजे समाजाचं. हे तिन्ही पर्याय चूक आहेत. कवीला आपण सौंदर्याचं कौतुक करावं असं वाटत आहे. त्यामुळे सी पर्याय ब्युटी हे उत्तर बरोबर आहे. The poet wants us to leave the world a bit, पर्याय आहेत बिटर, बेटर, ब्रॉडर आणि बेअर्ड. तर आपल्याला जग हे बेटर करून गेलं पाहिजे, जगासाठी अधिक चांगलं काहीतरी करून गेलं पाहिजे. त्यामुळे बेटर हा पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. पुढे, Compare the poem with Walk a Little Slower and fill in the chart. आता इथे आपल्याला ही कविता, आपली जी पहिली कविता आहे वॉक अ लिटिल स्लोअर, या कवितेशी तुलना करायला सांगितलेली आहे आणि या कवितेची तुलना वॉक अ लिटिल स्लोअर याच्याशी करायला सांगितलेली आहे आणि त्याद्वारे आपल्याला हा चार्ट भरायचा आहे. स्ट्रक्चर ऑफ the poem म्हणजे ही जी कविता आहे तिची रचना, याच्यामध्ये वॉक अ लिटिल स्लोअर ही कविता याचा एक स्तंभ आणि what is success ही जी आत्ताची कविता आहे तिचा एक स्तंभ घेतलेला आहे आणि या रचनेच्या दृष्टीने या दोघांमध्ये यस नो यस नो आपल्याला करायचं आहे.
तर पहिला मुद्दा आहे, Does it have rhyming words? तर या कवितेमध्ये रायमिंग वर्ड्स आहेत का? तर वॉक अ लिटिल स्लोअरमध्ये आहेत, त्यामुळे इथे येस येईल. What is success या कवितेमध्ये नाहीत, म्हणून नो येईल. Does it have a steady rhythm? कवितेला एक ताल असावा लागतो, असा ताल या दोन्ही कवितांमध्ये आहे का पाहायचा आहे. तर वॉक अ लिटिल स्लोअर जेव्हा आपण पाहतो तर तिच्यामध्ये तो ताल आहे, म्हणून इथे येस येईल. What is सक्सेसमध्ये मात्र तो ताल नाही, त्यामुळे इथे नो येईल. Are the lines of equal length? कवितेमध्ये ज्या पंक्ती आलेल्या आहेत त्या समान लांबीच्या आहेत का? म्हणजे समान लांबीच्या आहेत का? दोन्हीकडे जर पाहिलं तर वॉक अ लिटिल स्लोअरमध्ये त्या समान लांबीच्या आहेत, पण what is success या कविते मात्र काही ओळी एकदम लहान आहेत, काही ओळी एकदम लांब आहेत, त्यामुळे समान लांबीच्या नाहीत. आपण इथे नो लिहिलेला आहे. Are there stanzas with equal number of lines? समान ओळींची संख्या असलेली कडवी आहेत का? तर वॉक अ लिटिल स्लोअरमध्ये प्रत्येक कडव्यामध्ये समान ओळी आहेत, त्यामुळे इथे येस येईल. पण what is सक्सेसमध्ये तशी काही रचना नाही, त्यामुळे इथे नो येणार आहे. आपल्या लक्षात येईल, वॉक अ लिटिल स्लोअरमध्ये सर्व गोष्टी येस आलेल्या आहेत आणि what is सक्सेसमध्ये सर्व गोष्टी नो आलेल्या आहेत. वॉक अ लिटिल स्लोअर ही कविता ही आदर्श कवितेप्रमाणे किंवा ठराविक कवितेप्रमाणे आहे, त्यामुळे हे सर्व कवितेची वैशिष्ट्य त्यात आलेली आहे. परंतु what is success ही कविता मात्र थोडीशी मुक्त अशी आहे, मुक्त चिंतनाप्रमाणे आहे, त्यामुळे तिथे कोणतेही कवितेचे संकेत असतात ते न पाळता रचना केलेली आहे. परंतु तरीसुद्धा ही what is success ही अतिशय सुंदर अशी कविता आपल्याला वाटते, हे तिचं विशेष आहे. पुढे क्वेश्चन थ्री आहे, Based on the poet's idea of true success, think of four people in your surroundings, your family, neighbours, friends, teachers, classmates, etcetera, who have achieved true success. Write in short what makes them successful. आता कवीने जी आपल्याला एक कल्पना दिलेली आहे की खरं यश कशात आहे, तर खरं यश हे सतत हसत राहण्यात आहे, आनंदात आहे. तर त्या दृष्टीने आपण विचार करून आपल्या आजूबाजूला पाहायचं आहे आणि आपलं कुटुंब, आपले शेजारी, मित्र, शिक्षक, वर्गमित्र या सर्वांमधून अशा चार व्यक्ती निवडायच्या आहेत की कवीच्या कल्पनेप्रमाणे खरोखरच त्यांना आपण सक्सेसफुल म्हणू शकतो, जे कायम हसत असतात, कायम आनंदी असतात, आपल्या अवतीभोवतीसुद्धा वातावरण आनंदाचं ठेवतात, तेच खरे यशस्वी आहेत असा विचार करून या सर्वांमधून आपल्याला त्या चार व्यक्तींची निवड करून त्यांची इथे माहिती लिहायची आहे. तर आपण इथे चार व्यक्ती निवडूया. त्यातील पहिली व्यक्ती आहे माय फादर. आपल्या वडिलांविषयी आपण इथे लिहूया. My father is an inspiration to me and my sister. माझे वडील हे माझ्यासाठी आणि माझ्या बहिणीसाठी प्रेरणा आहेत.
He has been working with determination in his job. ते त्यांचे काम अतिशय प्रामाणिकपणे आणि निश्चयाने पूर्ण करतात. He taught us to be hard working and honest in whatever work we do. आपण जे काही काम करू ते अतिशय मेहनतीने आणि प्रामाणिकपणे करावे असं त्यांनी आम्हाला शिकवलं. He has made a positive impact on us as well as on his friends. त्यांनी आमच्यावर अतिशय सकारात्मक असा परिणाम टाकलेला आहे, संस्कार टाकलेला आहे आणि तसाच ते त्यांच्या मित्रांवर सुद्धा टाकतात. Who work with him. त्याच्या त्यांच्याबरोबर जे काम करणारे मित्र आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा ते सकारात्मकता आणत असतात. So my father is a role model for us. आणि त्यामुळे माझे वडील हे आम्हा सर्वांसाठी एक आदर्श व्यक्तिमत्व आहे. इथे कवीने जे कवितेमध्ये वर्णन केलेलं आहे ट्रू सक्सेसचं, त्या अनुषंगाने आपण आपल्या वडिलांचं इथं वर्णन केलेलं आहे. आपल्याला अशा चार व्यक्तींचं वर्णन करायचं आहे. पुढे आपण मदर घेऊया, कारण आईसुद्धा ही अतिशय आदर्श अशी व्यक्ती असते प्रत्येकासाठी. My mother is my best friend. माझी आई ही माझी सर्वात चांगली मैत्रीण आहे. She is living a selfless life dedicated to our family. ती तिचं आयुष्य हे अतिशय निस्वार्थपणे, सेल्फलेस म्हणजे निस्वार्थपणे जगत आहे आणि संपूर्ण आयुष्य तिने आपल्या कुटुंबासाठी वाहून घेतलेलं आहे. My life would not have been beautiful without my mother. माझं आयुष्य माझ्या आईशिवाय अतिशय खराब झालं असतं किंवा ते अजिबात सुंदर होऊ शकलं नसतं. Her attitude and commitment towards others makes her successful. तर तिचे जे स्वभाव आहे आणि इतरांविषयी काम करण्याची जी तिची वृत्ती आहे, इतरांविषयी जी तिची काळजी आहे, या सगळ्यातून ती अतिशय सक्सेसफुल ठरते असं आपण इथं आपल्या आईविषयी लिहिलेलं आहे. पुढे माय टीचर, आता आपण शिक्षकाविषयी लिहिणार आहोत आपल्या. My teacher is very skillful and kind person. माझे जे शिक्षक आहेत ते अतिशय हुशार आणि दयाळू अशी व्यक्ती आहे. She has been my inspiration. आणि माझे शिक्षक ही माझी प्रेरणा आहेत. Everybody in my class is fond of her. वर्गामध्ये सर्वांनाच माझे शिक्षक आवडतात. She takes the classes in a funny and interesting way. वर्गामध्ये शिकवणं जे आहे त्यांचं ते अतिशय गमतीदार आणि लक्षवेधी असतं. तिथे सर्वांना इंटरेस्ट येतो अशा प्रकारचं ते शिकवणं असतं. She taught me the important lesson of not giving up until the end. त्यांनी मला शेवटपर्यंत हार मानायची नाही हा एक महत्त्वाचा धडा शिकवला. We love her a lot. आम्ही त्यांच्यावर खूप प्रेम करतो. अशा पद्धतीने माय टीचर हे सुद्धा एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व आपण आपल्या अवतीभोवतीचं इथे लिहिलेलं आहे. शेवटी माय फ्रेंड, आपला एखादा मित्रसुद्धा असा असतो की कवीच्या कल्पनेप्रमाणे तो सगळीकडे आनंद वाटत असतो आणि तो सुद्धा त्या दृष्टीने एक सक्सेसफुल व्यक्ती आहे असं मानून आपण आता आपल्या मित्राविषयी माहिती लिहिणार आहोत. इथे मित्राचं नाव तुम्ही हवं ते घेऊ शकता. आपण या ठिकाणी जय असं घेतलेलं आहे. Jay is my best friend. He has been a strong pillar of support for me. जय हा माझा मित्र आहे, अतिशय सर्वात जवळचा.
आणि माझ्यासाठी तो एक आधारस्तंभ राहिलेला आहे. We both have been classmates since the fifth grade. पाचवीपासून आम्ही वर्गमित्र आहोत. We share all our secrets and problems with each other. आम्ही एकामेकांशी आपली सर्व गुपिते, आपल्या अडचणी शेअर करतो. His presence in my life has made me a better person. आणि तो माझ्या आयुष्यात असल्यामुळे मी स्वतःसुद्धा एक चांगला व्यक्ती झालेलो आहे. अशा पद्धतीने कवीच्या व्याख्येनुसार सक्सेस मिळवणारे जे चार आपल्या आजूबाजूचे लोक आहेत, त्यांची माहिती आपण इथे घेतलेली आहे. तुम्ही या व्यतिरिक्त तुमच्या पद्धतीने वेगळी माहितीसुद्धा घेऊ शकता. वेगळ्या एखाद्या व्यक्तीची माहितीसुद्धा तुम्ही इथे लिहू शकता. पुढे क्वेश्चन फोर आहे, List all the to infinitive verb forms used in the poem. कवितेमध्ये टू वापरून क्रियापदं वापरलेली आहेत. असे व्हर्ब फॉर्म्स, क्रियापदाची रूपं आपल्याला इथे शोधून लिहायची आहेत. ते आहेत to laugh, to win, to appreciate, to find, to live, to know, to have. ही सर्व क्रियापदं आहेत आणि टू इन्फिनिटिव्ह या फॉर्ममध्ये ती आहेत, तर इथे आपण ती लिहिलेली आहेत. पुढील प्रश्न पाचवा पाहूया. In your opinion, what things will help to make the world a better place? तुमच्या मते आपलं जे जग आहे ते आणखी चांगली जागा होण्यासाठी कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत? Discuss with your friends and re write down at least three of the things. तुमच्या मित्राबरोबर या विषयावर चर्चा करा आणि तीन कमीत कमी गोष्टींची इथे माहिती द्या. तर आपल्याला अशा तीन गोष्टी निवडायच्या आहेत की त्या तीन गोष्टी जर केल्या तर आपलं जे जग आहे ते आणखी चांगलं होईल. यातील पहिली गोष्ट अर्थातच वर्ल्ड पीस, म्हणजे जागतिक शांतता. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे चांगलं जग होण्यासाठी. याच्याविषयी थोडंसं स्पष्टीकरण लिहूया. World peace contributes to the reduction of violence. जागतिक शांततेमुळे जगामध्ये होणारी हिंसा ही कमी होऊन जाईल. All countries of the world should come together and resolve their issues peacefully. या जगामध्ये जेवढ्या कंट्रीज आहेत, जे देश आहेत, त्यांनी एकत्र यायला हवं आणि त्यांच्यामध्ये काही जर तंटे असतील, काही वाद असतील, तर ते शांततेच्या मार्गाने सोडवायला हवेत. यानंतर दुसरी महत्त्वाची बाब आहे एज्युकेशन, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाने सुद्धा जगामध्ये प्रगती होणार आहे, जग अधिक चांगलं होणार आहे. Educating childrens secures their personal life and collectively contributes to the development of the nation and the world. जर आपण सर्व लहान मुलांना चांगल्या प्रकारचं शिक्षण देऊ शकलो तर त्यांचं आयुष्य सुरक्षित होईल आणि सर्वांच्या शिक्षणामधूनच जगाची आणि देशाची प्रगती होणार आहे. तिसरा जो मुद्दा आहे तो आहे रिमूव्हल ऑफ पॉवर्टी. जगामधून गरिबी नष्ट होणं सुद्धा खूप गरजेचं आहे, कारण काही लोक गरिबीमुळे अतिशय हालाखीचं जीवन जगत असतात. तर त्या दृष्टीने ensuring an equal distribution of resources to people across all classes can reduce the gap between the rich and the poor and bring harmony among them. जर जे आपल्याला सर्व संसाधनं उपलब्ध आहेत ती समान वितरित करण्यात आली, त्याच्यामध्ये गरीब श्रीमंत भेदभाव झाला नाही, सर्व लोक उत्तम जीवन जगू शकले, तर त्याच्यामधून गरीब आणि श्रीमंत हा भेदभाव नष्ट होऊन जाईल आणि जगामध्ये सर्वच लोक आनंदाने राहू शकतील. अशा प्रकारे जगाला उत्तम करण्यासाठी ज्या तीन गोष्टी आपल्या मते आवश्यक आहेत त्या आपण इथे लिहिलेल्या आहे. इथे तुमच्या मताने तुम्ही आणखी एखादी वेगळी गोष्टसुद्धा इथे टाकू शकता. पुढे सहावा प्रश्न आहे, Think of different types of people who have to face great difficulties. Write what you can do to help at least one of them. अशा काही व्यक्तींविषयी आपल्याला लिहायचं आहे की ज्यांना खूप कठीण परिस्थितीचा सामना करावा लागला आणि आपण अशा व्यक्तींविषयी काय करू शकतो ते सुद्धा आपल्याला इथे लिहायचं आहे. There are number of people in our society who have to face great difficulties. आपल्या समाजामध्ये असे अनेक लोक आहेत की जे अतिशय कठीण परिस्थितीचा सामना करत जगत असतात. There are people like physically disabled. यामध्ये कोण कोण येतात? तर काही लोक असतात ते दिव्यांग असतात, त्यांचा एखादा विशिष्ट शारीरिक भाग हा कमकुवत असतो. पुअर, काही गरीब लोक असतात. ओल्ड, काही वयस्कर लोक असतात. त्यानंतर सिक म्हणजे काही आजारी असतात. अशा प्रकारचे जे लोक असतात ते कठीण परिस्थितीत आपलं जीवन जगत असतात. The people who are poor are under poverty line. काही लोक शासनाने ठरवलेल्या पॉवर्टी लाईन म्हणजेच दारिद्र्य रेषेच्या खाली आपलं जीवन जगत असतात, त्यांचं उत्पन्न अतिशय कमी असतं. So we can provide them various facilities related to education. अशा लोकांना आपण शिक्षणाच्या सुविधा उपलब्ध करून देऊ शकतो and fulfil their basic needs so that their standard of living would be improved. आणि त्यांना त्यांच्या पायाभूत सुविधा पूर्ण होतील, अन्न, वस्त्र, निवारा यासाठी मदत करू शकतो आणि त्यातून त्यांचा जगण्याचा दर्जा हा वाढू शकतो. अशा प्रकारे कठीण परिस्थितीत असणारे लोक आणि त्याविषयी आपण काय करू शकतो हे आपण या उत्तरामध्ये मांडलेलं आहे. पुढे सातवा प्रश्न आहे, Prepare a set of questions to interview a famous author. आपल्याला इंटरव्ह्यू घ्यायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला प्रश्न तयार करायचे आहेत, प्रश्नांचा संच तयार करायचा आहे. आता हा इंटरव्ह्यू जो घ्यायचा आहे तो पहिल्यांदा घ्यायचा आहे अ फेमस ऑथरचा, म्हणजे एका प्रसिद्ध लेखकांचा आपल्याला इंटरव्ह्यू घ्यायचा आहे. आणि त्यानंतर दुसऱ्यांदा a well known social worker in your area, आपल्या भागातील सामाजिक कार्य करणारे जे नेते असतात त्यांच्याविषयी आपल्याला इंटरव्ह्यू घ्यायचा आहे त्यांच्याकडून आणि त्यासाठी त्यांना संबंधित आपल्याला इथे प्रश्न तयार करायचे आहेत. पहिल्यांदा अ फेमस ऑथर, प्रसिद्ध लेखक यांचा इंटरव्ह्यू आपण घेऊया. त्यासाठी आपल्याला कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न लागतील त्या प्रश्नांची यादी इथे करूया. तर पहिला प्रश्न आपल्याला घेता येईल, What are your feelings after the overwhelming response to your newly published book?
या लेखकांचं आत्ताच एखादं पुस्तक प्रसिद्ध झालेलं आहे, पब्लिश झालेलं आहे, प्रकाशित झालेलं आहे आणि त्याला खूप चांगला असा रिस्पॉन्स लोकांकडून मिळत आहे. त्याविषयी हा पहिला प्रश्न आपण घेतलेला आहे की तुम्हाला मग कसं वाटत आहे. यानंतर Had you thought about such amazing response to your book? तुम्ही असा विचार केला होतात का की तुम्हाला या पुस्तकासाठी एवढा चांगला लोकांचा प्रतिसाद मिळेल? त्यानंतर What inspires you to write such a lovely book? इतकं सुंदर पुस्तक लिहिण्यासाठी तुम्ही प्रेरित कसे झालात, असा हा प्रश्न आहे. चौथा आहे, Are you working on any new book? यानंतर तुम्ही कोणत्या नव्या पुस्तकावर काम करत आहात का, अशा अर्थाचा हा चौथा प्रश्न आपण घेतलेला आहे. पाचवा प्रश्न घेता येईल, Do you think about the reader's choice before writing? लेखन करण्याच्या पूर्वी वाचकांना वाचायला काय आवडेल असा विचार करून तुम्ही लिहिता का, असा हा प्रश्न आहे. सहावा आहे, Who is your favourite writer? Why? तुम्ही स्वतः लेखक आहात, परंतु तुमचे आवडते लेखक कोण आणि ते तुम्हाला का आवडतात, असा हा सहावा प्रश्न आहे. सातवा आहे, What is your ambition as a writer? एक एक लेखक म्हणून तुमची महत्त्वाकांक्षा काय आहे, हा सातवा प्रश्न घेतलेला आहे आपण. आठवा प्रश्न आहे, What message would you like to give to your readers? तुमचे जे वाचक आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल? अशा पद्धतीने लेखक यांचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी आपण इथे आठ प्रश्न तयार केलेले आहेत. आता Well known social worker in your area, आपल्या क्षेत्रामधील, आपल्या भागामधील समाज कार्य करणारे सामाजिक कार्यकर्ते किंवा जे नेते असतात, पुढारी असतात, त्यांचा आपल्याला इंटरव्ह्यू घ्यायचा आहे. त्यासाठी आपण इथे प्रश्न तयार करूया. पहिला प्रश्न आहे, Are you really grateful to the voters of your area? Why? आपल्या भागामधील जे मतदार आहे त्यांना तुम्ही आभार व्यक्त करता का, का त्यांच्याविषयी तुमच्या काय भावना आहेत, अशा अर्थाचा हा प्रश्न आहे. दुसरा आहे, How will you help to develop this area? आपल्या क्षेत्राचा, आपल्या भागाचा विकास करण्यासाठी तुम्ही काय कराल? What are your future plans for the development of this area? भविष्यामध्ये या एरियाचा डेव्हलपमेंट करण्यासाठी, या एरियामध्ये प्रगती करण्यासाठी, विकास करण्यासाठी तुमचे काही योजना आहेत का, त्यांची माहिती इथे आपण त्यांना विचारलेली आहे. Which are the main social problems that the people in this area are facing? या भागातील लोकांना कोणत्या समस्यांना तोंड द्यावं लागत आहे, याविषयी हा प्रश्न आहे. पाचवा प्रश्न आहे, According to you, what is the role of education to develop society? तुमच्या मते एखाद्या सोसायटी म्हणजे समाजाचा विकास होण्यासाठी शिक्षणाचं काय महत्त्व आहे, असा आपण त्यांना प्रश्न विचारलेला आहे. पुढे सहावा प्रश्न आहे, What have you done to make available educational facilities in your area? तुमच्या भागामध्ये शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी तुम्ही काय काय केलेलं आहे, त्याची माहिती इथे घेतलेली आहे.
What measures should be taken to fight against illiteracy, superstitions in our society? आपल्या समाजामध्ये इलिटरसी म्हणजे निरक्षरता आणि सुपरस्टिशन्स म्हणजे अंधश्रद्धा या असतात, यांच्या विरुद्ध लढण्यासाठी आपण काय केलेलं आहे? आठवा प्रश्न आहे, What motivated you to be a social worker? Social worker होण्यासाठी म्हणजे सामाजिक कार्यकर्ता होण्यासाठी तुम्ही कुठून प्रेरणा घेतली किंवा कुठून तुम्हाला प्रेरणा मिळाली, अशा अर्थाचा हा प्रश्न आहे. यानंतर नववा प्रश्न आहे, Is there any message that you would like to give to your to the citizens of this area? या भागातील जे नागरिक आहेत त्यांना काही मेसेज द्यायला आपल्याला आवडेल का आणि आवडत असेल तर मग कोणता मेसेज आपण त्यांना द्याल, अशा अर्थाचा हा पुढील प्रश्न आहे. अशा पद्धतीने आपण लेखक व सामाजिक कार्यकर्ता यांची मुलाखत घेण्यासाठी कोणकोणते प्रश्न विचारू शकतो त्यांची इथे यादी केलेली आहे. या प्रश्नामध्ये तुम्ही तुमच्या कल्पनेनुसार आणखी भर घालू शकता. या ठिकाणी आपला इंग्लिश वर्कशॉप पूर्ण होत आहे. पाठाखालील प्रश्नांची व्यवस्थित उत्तरे आपण या ठिकाणी लिहिलेली आहे. या उत्तरांचं व्यवस्थित वाचन करा, अभ्यास करा आणि अशाच आणखी प्रश्नांचा सराव करा. धन्यवाद.